या शेतकरी मित्रांनी केरन तंत्रज्ञान वापर केलेला आहे, त्यांना काय अनुभव आला तो आपण बघू. अ, नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. मी चेतन विठ्ठलराव शिंदे, आश्वीबुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
आपण केरन तंत्रज्ञान कोणत्या पिकाला वापरलेलं आहे?
आता बघा, माझ्याकडं गावरान घास आणि ते पण मी खास बियाणं अं, धरण्यासाठी तो जो काही घास राखलेला होता त्याच्यासाठी वापर केलेला आहे. आता साधारणतः अ, महाशिवरात्रीनंतर अ, या घासाचा बियाण्याचा जो काही प्लॉट असतो तो आपण सीडसाठी सोडला जातो.
हां. हां.
तर त्याच्यानंतर अ, त्याची जी काही ट्रीटमेंट आहे, फवारणी असेल किंवा पाणी भरणं असेल, त्याला काही अ, जी काही ट्रीटमेंट दिली जाते, तर त्याच्यामध्ये बघा, मी ह्यावर्षी केरन टेक्नॉलॉजीचं बॉस कंपनीचं जे काही बॉस आहे, या केरन कंपनीचं बॉस, तर हे औषध मी फवारणीद्वारे वापरलेलं आहे.
हं. केरन कंपनीचं बॉस. हां.
तर साधारणतः त्याची एकच फवारणी केली तर मला बऱ्यापैकी ह्यावर्षी साधारणतः तीस टक्के उत्पादन जास्त मिळालेलं आहे.
म्हणजे दरवर्षी किती क्षेत्रामध्ये किती होतं?
आता बघा, मी दहा गुंठे घासाचं बियाण्यासाठी प्लॉट धरलेला होता.
हां.
तर आता बघा, दहा गुंठ्यामध्ये मला इथून मागं साधारणतः तीन पायल्या बी झालेलं आहे. तीन ते साडेतीन पायल्यापर्यंत मला बी होतं. आणि ह्यावर्षी मी हे केरन कंपनीचं जे काही बॉस औषध आहे त्याची एकदाच फवारणी घेतली, तर एका फवारणीमध्ये माझं साधारणतः अडीच पायल्या बी बियाण्याचं उत्पादन वाढलेलं आहे याच्यामध्ये.
हां. म्हणजे नेहमीपेक्षा अडीच पायली बियाण्याचे उत्पादन वाढलं, बरोबर?
बरोबर, बरोबर.
तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
आणि दुसरं एक असं का, मला त्याची जी काही सेटिंग आहे बियाण्याची ती पण फास्ट प्रमाणात मला आणि जास्तीत जास्त मिळालेली आहे.
हां.
आणि त्याच्यामध्ये जे काही बियाणं फुगवणीचं जे काम आहे ते पण चांगल्या प्रकारे झालेलं आहे त्याच्यातून.
हां. तुम्ही आता म्हणजे इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
माझ्या मते शंभर टक्के शेतकऱ्यांनी म्हणजे सगळ्यांनीच ही जी काही केरन टेक्नॉलॉजी तर ही वापरली पाहिजे. कारण जे काही आपल्याला जमिनीतून सूक्ष्म जीवाणू आहे तर त्या जीवाणूमार्फत आपलं जे काही अन्न घटक आहे ते ज्या पिकांना मिळणारे अन्न घटक आहे त्या सूक्ष्म जीवाणूंमार्फत आपल्याला ते त्याचं उत्पादन वाढवण्याचं कार्य जास्तीत जास्त करतात. म्हणून हे जे काही उत्पादन आहे आपल्याला हे त्याचं वाढून मिळतं.
बरोबर. मग तुम्ही केरन तंत्रज्ञान वापरून समाधानी आहे का?
हो, शंभर टक्के समाधानी.
ओके, धन्यवाद.